ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. भाजपा युवा मोर्चा गुहागर तालुका अध्यक्षपदी प्रथमेश पाडेकर. भारतीय जनता पक्ष गुहागर तालुका युवा मोर्चा तालुका अध्यक्षपदी वडदगावचे सुपुत्र प्रथमेश पाडेकर यांची नियुक्ती तालुका अध्यक्ष अभय भाटकर यांच्या उपस्थितीत जाहीर करण्यात आली. भारतीय जनता पक्षाचे गुहागर तालुका अध्यक्ष अभय भाटकर, माजी तालुका अध्यक्ष निलेश सुर्वे यांच्या प्रमुख उपस्थितीत तालुका कार्यकारिणी पदाधिकारी बैठक नुकतीच पार पडली. यावेळी प्रथमेश पाडेकर यांना नियुक्तीपत्र देण्यात आलं.
प्रथमेश पाडेकर हे गेली दहा वर्ष भारतीय जनता पक्षाचे सक्रियरित्या काम करत असून बूथ प्रमुख युवा मोर्चामध्ये उत्तम काम केलं असून सध्या ते वडद ग्रामपंचायत सदस्य म्हणून कामकाज करत असून सामाजिक कामात अग्रेसर आहेत. कुणबी समाजाचे असलेले प्रथमेश पाडेकर यांनी नियुक्ती युवा मोर्चा तालुकाध्यक्षपदी करून भारतीय जनता पक्षाने तालुका कार्यकारिणीमध्ये सर्व भागाचा विचार करत सर्व घटकांना सामावून घेण्याचा प्रयत्न केला. युवा मोर्चा तालुकाध्यक्षपदी निवड झाल्यानंतर सर्वांना सोबत घेऊन सर्व भागात प्रवास करून केंद्र व राज्य शासनाच्या वैयक्तिक लाभाच्या योजना पोहोचवण्यासाठी प्रयत्न करून भाजपचे युवा संघटन वाढवण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे सांगितले. यावेळी भाजपा गुहागर तालुका सरचिटणीस सचिन ओक, संतोष सांगळे, मंगेश रांगळे, गजानन वेल्हाळ, गुहागर शहराध्यक्ष नरेश पवार, उपाध्यक्ष विनायक सुर्वे, आशिष विचारे, धनश्री मांजरेकर, श्रीकांत मोरे, संदीप कोंडविलकर, महिला आघाडी तालुकाध्यक्ष प्रांजली कचरेकर, चिटणीस राजेंद्र नरवणकर, प्रियांका जाधव उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी विनोद चव्हाण, गुहागर.